जेव्हापासून दादांनी एक वेगळा विचार घेतला, निर्णय घेतला आणि त्या निर्णयासोबत महाराष्ट्राची जनता आली, युवक आले, कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले आणि त्यांना असं वाटलं की कुठंतरी दादां मोठे होत असताना आपणही दादांसारखंच व्हावं. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी यात्रा काढल्या आणि वेगवेगळ्या पद्धतीचे जत्रेचे प्रयोग त्यांनी केले, पण कुठंच त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही. दुर्दैवानं त्यांचे मानसिक खच्चीकरण झालेले आहे. पण आता लोकांसमोर जाताना आपण काय बोललं पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीची काहीतरी वाक्यरचना वापरून सातत्याने टीका करणं आणि प्रकाश झोकतात राहणं हा एकमेव कलमी कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे. त्यांना जसं ते जसे मलिदा गँग म्हणतात तसं त्यांच्या टीममध्ये ट्रोल आर्मी म्हणजे त्यांनीसुद्धा पॅकेज दिलेली गँग आहे. त्याच्यामुळे त्याचाही उच्चार तुमच्याकडून व्हावा, कारण की त्यांनी दादांवरती टीका करावी, दादांच्या सहकाऱ्यांवरती टीका करावी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात पॅकेज दिलेलं आहे आणि ते पॅकेज ट्रोल आर्मी त्यांनी उभी केलेली आहे आणि केवळ टीका करून मोठे होतात. त्याच्यामुळे तुम्ही जसा मलिदा शब्द वापरता हा कुठून आलाय मला माहीत नाही, पण सर्वसामान्य जनतेतून त्यांना पण पॅकेज गँग म्हणतो, त्याच्यामुळे त्यांची गँग मोठी आहे, पॅकेज घेऊन ते टीका करतात. ते
रोहित पवारांनी हा पण एक आरोप केला आजच की दिल्लीवरनं जर आदेश आला तर अजितदादा स्वतःच उमेदवार असतील.
मी तुम्हाला तेच सांगितलं की बिचाऱ्यांचं वाईट वाटतं मला. मध्ये काहीतरी युगेंद्र पवार बाहेर निघाले तर हे रुसले होते कुठेतरी, त्यांना आमच्या बारामती लोकसभेचं प्रभारी पद देऊन लहान मूल जसं रुसलं आणि आत्याने एखादं चॉकलेट दिलं की ते उड्या मारत अंगणात जातं, तसं त्या रोहित पवारांना आमच्या बारामती लोकसभेचं प्रभारी पद दिलं आणि ते परत टीका करायला लागले. त्याच्यामुळे फार विशेष महत्त्व द्यावं असं काही नाही आहे. आपण विकासाच्या मुद्द्यावरती काम करतोय, विकासाच्या मुद्द्यावर बोलतोय, त्याच्यामुळे आमच्यावर बोललं तर ते मोठे होणार आहेत, तुमचे कॅमेरे त्यांच्याकडे जाणार आहेत, तुमचा माईक त्यांच्याकडे जाणार आहे. ते नाहीच बोलले तर तुम्ही त्यांना दुर्लक्ष करताल, त्याच्यामुळे ते बोलतात, आपणही थोडं दुर्लक्ष करूया.